मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कोणतंही अभियान येवो, कोणतीही योजना येवो, कोणतीही नवीन पद्धतीची ऑनलाईन प्रकारची माहिती येवो, शासन आता नवीन एक हे सुरू झालेलं आहे की कोणतीही माहिती, कोणतीही नवीन योजना आली की प्रत्येक शाळेनं, मग ती कोणत्याही माध्यमाची व्यवस्थापनाची असो, त्या शाळेनं त्या ठिकाणी जाऊन रजिस्ट्रेशन करावं, आपली माहिती भरावी. हे कंपल्सरी प्रत्येक शाळेला करण्यात येत आहे. आता तुम्ही बघू शकता, काही दिवसापूर्वी आपल्याकडे आता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान आलेलं आहे. ॲक्च्युली हे अभियान म्हणजे एक प्रकारची स्पर्धा आहे आणि या स्पर्धेमध्ये ज्या शाळा जास्तीत जास्त गुण होतील गुण घेतील त्यांना बक्षीस मिळणार आहे. त्यामुळं ज्या शाळांमध्ये सगळ्या सुविधा आहेत, सगळ्या गोष्टीसाठी ज्या शाळा पात्र आहेत, केवळ त्यांनीच न भरता सगळ्यांनीच ही माहिती भरावी अशा सूचना आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं सगळ्या शाळांना यामध्ये काम करावं लागतं. यासाठीचा मी तुम्हाला मा व्हिडिओ यापूर्वीच दिलेला आहे, त्याला जवळजवळ दहा हजार व्ह्यूज झालेले आहेत. यामध्ये जाऊन माहिती कशी भरावी वगैरे वगैरे या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात सांगितलं होतं. पण नंतर मला वाटलं की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मुद्द्याला तुम्हाला विस्तृत मार्गदर्शनाची गरज आहे, त्यामुळे मी हा दुसरा व्हिडिओ बनवलेला आहे त्याचाच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा, आणि त्याच्यामध्ये प्रत्येक उपक्रमाचा, फोटोचा याबाबत मी तुम्हाला विस्तृत माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या अभियानामध्ये फोटो पी डी एफ करून अपलोड करायचे आहेत, त्यामुळे फोटोपासून पी डी एफ कशी करावी हा सुद्धा व्हिडिओ मी यापूर्वीच अपलोड केलेला आहे. आणि सध्या आणखीन एक ट्रेंडिंग असलेला विषय म्हणजे परीक्षे पे चर्चा या कार्यक्रमासाठी रजिस्ट्रेशन कसं करावं हा सुद्धा व्हिडिओ मी यापूर्वी दिलेला आहे. जवळजवळ मी सगळेच व्हिडिओ देत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हे चारही व्हिडिओ मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ते सुद्धा तुम्ही पाहिले नसेल तर नक्की पहा. तर आजचा व्हिडिओ असा आहे की N S P portal जे आहे, national scholarship portal, या ठिकाणी सुद्धा ज्या शाळांना हे अभि ही योजना लागू नये, तिथं लाभार्थी नाहीत त्या, आणि जिथं लाभार्थी आहेत त्या सगळ्या शाळांनीच या ठिकाणी जाऊन रजिस्ट्रेशन करायचे आणि आपली प्रोफाईल अपडेट करायचे. अर्थात ज्या शाळेमध्ये या योजनेचे लाभार्थी आहेत त्या शाळा या पोर्टलवर काम करतच असतात, त्यांचं हे सगळं अपडेट असतं. फक्त ज्या शाळांमध्ये हे एन एस पीवर लाभार्थी नाहीत, म्हणजेच प्री मॅट्रिक, पोस्ट मॅट्रिक किंवा अल्पसंख्याक शिष्यवृत्ती असे लाभार्थी नाहीत, त्या शाळा थोडंसं या पोर्टलकडे लक्ष देत नाहीत, त्यामुळे त्यांची प्रोफाईल अपडेट नसते. त्यामुळे आता प्रत्येक शाळेने ही प्रोफाईल अपडेट करावी असे सूचना आलेल्या आहेत दोन हजार तेवीस चोवीससाठी. तर आता ही प्रोफाईल अपडेट कशी करावी हे आपण आजच्या व्हिडिओमधून पटकन पाहणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे बघा, गुगलमध्ये जाऊन आपण इथं एन एस पी असे शब्द टाकूया, एन एस पी, आणि सर्च करण्यासाठी एंटर दाबूया. हा जो पहिला सर्च रिझल्ट आलेला आहे national scholarship portal, याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. इथं गेल्यानंतर आपण या एन एस पीच्या होम वेबसाईटवर आलेलो आहोत. आता जवळजवळ सगळ्याच शाळा या जिल्हा नोडल अधिकाऱ्यांनी रजिस्टर केलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला फक्त इन्स्टिट्यूट लॉग इनला जाऊन डायरेक्ट लॉग इन करून आपली प्रोफाईल अपडेट करायची आहे. पण तुम्हाला माहिती नसेल की तुमची शाळा रजिस्टर आहे की नाही, तर ते सुद्धा तुम्ही शोधू शकता. बघा इथं पब्लिक कॉर्नरमध्ये जाऊन search for institute on N S P इथं जाऊन जर तुमची शाळा युडाईस टाकून शोधली आणि तिथं जर तुमची शाळा मिळाली तर समजायचं तुमची शाळा रजिस्टर आहे. त्यामुळे इथे येऊन परत काय करायचं, तुम्ही इन्स्टिट्यूट लॉग इन करून प्रोफाईल अपडेट करावी.
ठीक आहे, एकदा आपण सर्च करून बघूया माझी शाळा या ठिकाणी रजिस्टर आहे का. तर search for institute on N S पीवर मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर इथं आता बघा दोन पद्धतीने शोधता येते शाळा तुमची रजिस्टर असलेली. इथं तुम्ही पहिल्यांदा राज्य, जिल्हा, इन्स्टिट्यूट, कॉलेज, संस्था वगैरे टाकून इथं शाळेची नावं शोधू शकता. हे थोडंसं किचकट आहे, पण त्याच्या खालच्या बाजूला दुसऱ्या भागात जी शाळा शोधण्याची नवीन पद्धत आहे किंवा एक दुसरी पद्धत आहे, त्याच्यामध्ये फक्त तुम्ही इथं पर्याय निवडा युडायसचा आणि इथं युडायस टाका, इथं युडायसचा पर्याय आणि इथं युडायस नंबर टाका आणि याच्यावर क्लिक करा, लगेच तुमची शाळा रजिस्टर असेल तर दाखवेल. ठीक आहे, आपण करून बघूया. मी पर्याय निवडतो डायस कोडचा आणि इथं डायस कोड एंटर करतो माझ्या शाळेचा. आता या हिरव्या पट्टीवर क्लिक करायचं आहे, पण तत्पूर्वी हा जो खाली कॅपचा आहे तो इथं एंटर करावा लागतो, त्यामुळे आधी आपण कॅपचा एंटर करायचा आहे. ठीक आहे, कॅपचा एंटर करूया. ओके, आणि आत्ता मग या हिरव्या पट्टीवर क्लिक करायचं. तुम्ही बघू शकता इथं खाली जर तुमची शाळा रजिस्टर असेल तर इथं तुमच्या शाळेची सगळी माहिती दाखवेल तुम्हाला. इथं माझ्या शाळेची माहिती दाखवलेली आहे, इथं नाव दाखवलेलं आहे, शाळेचा ॲड्रेस दाखवलेला आहे, register on N S P K Y C approved दाखवलेला आहे आणि इथं वर्ग वगैरे सगळं दाखवलेलं आहे. म्हणजे माझी शाळा रजिस्टर्ड आहे हे तुम्ही अशा पद्धतीने शोधू शकता. आणि एकदा रजिस्टर आहे हे कळलं की आता जायचं इन्स्टिट्यूट लॉग इनला आणि लॉग इन करून प्रोफाईल अपडेट करायची आहे. तर ठीक आहे, मी परत एकदा बॅक जातो. बॅक जाऊन आपल्याला आता काय करायचं बघा, पूर्णच बॅक आलेलो आहे मी. परत एकदा इथं बघा आता यायचं आहे आपल्याला आणि इन्स्टिट्यूट लॉग इनला जायचं आहे. आता इथं इन्स्टिट्यूट लॉग इन आहे, त्याच्यावर आपल्याला जायचं आहे. तर ठीक आहे, इन्स्टिट्यूट लॉग इनवर मी क्लिक करतो. इन्स्टिट्यूट लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला युडायस आपला I D आहे आणि पासवर्ड तुमच्याकडे असणारच आहे, तो पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करून प्रोफाईल अपडेट करायची आहे. तर मित्रांनो बघू शकता इन्स्टिट्यूट लॉग इनवर क्लिक केल्यानंतर लॉग इनची विंडो आपल्यासमोर आलेली आहे. यातला आपण इन्स्टिट्यूट नोडल हा पर्याय निवडायचा आहे, इन्स्टिट्यूट हेड निवडायचा नाही, इन्स्टिट्यूट नोडल निवडायचा आहे, कारण नोडल ऑफ नोडल म्हणूनच आपण लॉग इन करतो. त्यानंतर सिलेक्ट अकॅडमिक इयर तेवीस चोवीस घ्यायचा आहे. इथं युडायस नंबर आणि पासवर्ड आपल्याकडे आहे तो टाकायचा आहे. जर तुमच्याकडे पासवर्ड नसेल, तुमची शाळा रजिस्टर आहे पण पासवर्ड नसेल तर इथं फॉरगॉट पासवर्ड करून पासवर्ड तुमच्या मोबाईलवर येतो. तुमच्या म्हणजे कोणाच्या, जो नोडल शिक्षक इथं तुम्ही नोंदवलेला आहे त्या जिल्हा रजिस्ट्रेशन करताना त्यांच्या मोबाईल नंबरवर तो पासवर्ड येतो. शाळा रजिस्टर नसेल तर तुम्ही इथं डायरेक्ट लॉग इनला जाऊ शकत नाही, फॉरगॉट पासवर्ड करू शकत नाही. माझी शाळा रजिस्टर आहे हे तुम्हाला दाखवलं मी मग सर्च करून. तर ठीक आहे, आता मी फॉरगॉट पासवर्ड करत नाही. फॉरगॉट पासवर्ड केल्यावर पहिल्यांदा तुमचा युडायस I D आणि कॅप्चा टाकायचा मोबाईल नंबरवर जातो. ठीक आहे, आता माझ्याकडे पासवर्ड आहे म्हणून मी पासवर्ड टाकलेला आहे. फक्त इथला हा कॅप्चा एंटर करायचा आहे आपल्याला, तो कॅप्चा इथं मी एंटर करतोय.
ओके, कॅप्चा टाकलेला आहे. आता लॉग इनवर क्लिक करतो. आपण शाळेला लॉग इन झालेलो आहोत हे आपल्या लक्षात येईल लगेच, कारण वरच्या बाजूला तुमच्या शाळेचं नाव तुम्हाला फ्लॅश होताना दिसेल. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं administration update profile, please update course along with the course also fee इथं म्हटलेलं आहे. पण आपल्याला हे काही करायचं नाही. तुमच्याकडे जर लाभार्थी नसले तर फक्त तुमची प्रोफाईल इथं ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जाऊन अपडेट करायची आहे. कसं इथे तुम्हाला सांगतो लगेच बघा, इथं ॲडमिनिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे, त्यातून अपडेट प्रोफाईलवर आपल्याला जायचं आहे. अपडेट प्रोफाईलवर गेल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे. हा ओ टी पी चेक करायचा आहे, तुमच्या मोबाईलवर आहे, जो तुमचा नोडल शिक्षक आहे त्याच्या मोबाईलवर तो ओ टी पी जाणार आहे, तो इथं टाकायचा आहे. ठीक आहे, इथं ओ टी पी मी टाकतोय जो माझ्या मोबाईल नंबरवर आलेला आहे, कारण मीच नोडल आहे या शाळेचा. ठीक आहे, हा टाकलेला आहे. तर कन्फर्म ओ टी पीवर क्लिक करूया. ठीक आहे, कन्फर्म ओ टी पीवर क्लिक केल्यावर पुढं गेलेलं आपण इन्स्टिट्यूट प्रोफाईल अपडेट फॉर्म आपल्यासमोर ओपन झालेला आहे, तुम्ही बघता इथं. आणि या फॉर्ममध्ये ही सगळी खाली तुम्हाला माहिती दिसत आहे. यामध्ये जितकं जिथं जिथं पांढऱ्या इथं जिथं जिथं ब्लॅक आहे त्या गोष्टी तुम्हाला बदलता येत नाहीत, त्या तुम्हाला जिल्हा लेवल करून बदलायच्या असतात, शाळेचं नाव वगैरे. पण जे पांढरं आहे तिथं तुम्ही सगळं बदलू शकता, तुमचा पत्ता वगैरे सगळं बदलू शकता जिथं जिथं पांढरं आहे तिथं. आता इथं पटाच्या ठिकाणी सुद्धा पांढरी विंडो आहे बघा ही, तर इथं तुमचा पट बदलला असेल तर पट बदलू शकता. टॅन नंबर आणि टीन नंबर टाकायची गरज नाही. ठीक आहे, आता इथं मात्र रजिस्टर सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करायचे आहे. आता ही रजिस्टर सर्टिफिकेट आपल्याकडे नसते, त्यासाठी काय करायचं, स्कूल पोर्टलवरचं रिपोर्ट कार्ड असतं, स्कूल रिपोर्ट कार्ड, ते तुम्ही डा इथं अपलोड करू शकता. या अपलोडवर क्लिक करायचं, तुमच्या डाउनलोडमध्ये किंवा कुठं जे सर्टिफिकेट ठेवलं असेल स्कूल रिपोर्ट कार्ड ते घ्यायचं आणि अपलोड करायचं. ते अपलोड झालेली फाईल इथं तुम्हाला दिसते. इथं मी आता अपलोड केलेली फाईल तुम्हाला दिसते. तर मग परत इथं खाली ही सगळी माहिती चेक करायची. इथंसुद्धा व्हाईट याच्यामध्ये जे काय आहे ते तुम्ही बदलू शकता. इथं माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे तो ॲज पर आधार असला पाहिजे. दुसरा एक तुम्ही जादाचा टाकला तर चालेल, नाही टाकला तर चालेल. ईमेल I D आणि तुमचं पद. इथं मुख्याध्यापकांचा mobile number, email I D वगैरे बदलता येतो. बाकी दोन गोष्टी ह्या ब्लॅक असतात. ठीक आहे, हे सगळं तुमचं अपडेट केल्यानंतर इथं अपडेट फायनलवर खाली अपडेट फायनल इथं जो तुम्हाला बटन दिसतं त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे, तुमची प्रोफाईल अपडेट होऊन जाईल. ठीक आहे, मी इथं क्लिक केलं, तुम्ही बघू शकता वरच्या बाजूला ग्रीन कलरमध्ये आलेला आहे your profile has been updated successfully. तर मित्रांनो इतकं सोपं काम आहे. जर तुमच्याकडे लाभार्थी नसेल तर त्याचा काही विचार करायची गरज नाही, फक्त जाऊन तुम्हाला लॉग इन करून काय करायचं आहे, अपडेट प्रोफाईलवर जाऊन अपडेट करायचे आहे प्रोफाईल आणि तुमचं काम संपणार आहे. तर मित्रांनो ही महत्त्वाची माहिती होती जी तुम्हाला करावी लागणार आहे. माझे सगळे व्हिडिओ असे करंट विषयावर असतात, जे तुम्हाला काम करावं लागणार आहे त्याचा मी व्हिडिओ तुम्हाला देत असतो. तर हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. काही शंका असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला त्याबद्दलही तुम्ही मत प्रदर्शित करू शकता. सुधारणा सूचना या यांचंही स्वागत असेल. तर मित्रांनो व्हिडिओ संपण्यापूर्वी आपल्याला विनंती राहील, जर तुमच्यापैकी कोणी नवीन आले असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.